नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी vaibhav gurav, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तारीख आहे 31 ऑगस्ट 2022 आणि आज आहे गणेश चतुर्थी आणि आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाला आणण्यासाठी जात आहोत आणि आपल्यासोबत वेदांत पण आहे. बघूया, वेदांत खूप एक्सायटेड आहे बघा. वेदांत हा बघा, गॉगल वगैरे लावून बसलाय. हा हा हा, जाऊया जाऊया, थांब. तर आपल्यासोबत दादा आहे आणि पाठ पण आहे. तर आपण आता निघालो आहोत गणपती बाप्पाला आणण्यासाठी आणि आता वातावरण पण एकदम मस्त क्लिअर आहे, पाऊस वगैरे काही नाही, त्यामुळे आपल्याला गणपती आणण्यासाठी कोणताही अडथळा येणार नाही आहे. तर चला, खूप एक्साइटमेंट पण आहे आणि जास्त वेळ घेऊया नको, लवकरात लवकर गणपती बाप्पाला घरी आणूयात. चला व्हिडिओला पुढे सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपण आता इथे आलेलो आहोत गणपती नेण्यासाठी. आपला एक गणपती गाडीमध्ये गेलेला आहे, आता दुसरा गणपती पण गाडीमध्ये जाणार आहे. तर मागे मागे असं हां,
बघा हात बघ रे.
तो असा क्रॉस ठेव इकडे, असं बाजूला. हा, थोडासा क्रॉस कर, समजा समजा. आणि हे दोन्ही गणपती बाप्पा आपलेच आहेत बघा. तो मूळ घरातला आहे, मागील मोठा आहे तो, आणि आपला हा नवीन घरातला आहे गणपती. चला चला. आणि खूप गर्दी आहे इथे, गणपती नेण्यासाठी आलेले लोक आहेत, त्यामुळे धावपळ होते खूप. आणि या ठिकाणी पण वेदांत आलेला आहे. वेदांत, हाय वेदांत, हाय कर, हाय कर, हाय.
बघा, दाखव तिकडे. हात दाखव, हात दाखव, हात दाखव. हात हात हाय कर, हात हात.
हा, आणि इथे पण एक आपल्या वाडीतला एक गणपती आहे.
टाटा कर, टाटा कर. हा.
चला आता आपला टेम्पो निघतो आहे. चला आता गणपती बाप्पा आपल्या घराच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहेत. थोडी गडबड झाली खूप तिथे, कारण गर्दी पण खूप होती आणि पटापट आपल्याला गणपती बाप्पांना घरी घेऊन जायचं आहे. आणि सर्व चिल्लर पार्टी आतमध्ये आहेत गणपतीच्या बाजूला. आणि लहान मुलं आता आपल्याला खूप उत्साही दिसत आहेत बाप्पाच्या आगमनाने.
तर फायनली आपण हायवेला पोचलेलो आहोत आणि थोड्याच वेळात घरी पोहोचू. हा बघा, हा मुंबई गोवा हायवे आहे आणि इकडे राजापूर शहर आणि आपले दोन्ही गणपती बाप्पा तुम्हाला समोर दिसत असतील. अरे तुम्ही झोपलात की काय सर्व? आवाज नाही.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
ओंकार झोपलास? आणि आता माळवाले, अरे कुठे वाजली काय माळ? आणि गणपतीच्या स्वागतासाठी फटाक्यांची आतिषबाजी पण झालेली आहे. आणि आता वेदांत इथे आलेला आहे. वेदांत हाय, वेदांत आलेला आहे. चला जाऊ देत गाडी पुढे. ओंकार तुझा आवाज नाही. हा बोल बोल जोरात बघूया.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. आणि तो शेवटचा काय ते?
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. अजून
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. अजून सार्थकचा आवाज नाही. सार्थक काहीतरी बोल लवकर, चल चला. आता गणपती बाप्पा आपल्या इथे एक उतरतील आणि मूळ गणपती पुढे जाईल. वेदांत बस. आता एक गणपती आपल्या इथे मूळ जुन्या नवीन घरामध्ये जाईल आणि दुसरा गणपती आपल्या मूळ घरामध्ये जाईल. प्रवेश, हा प्रवेश येतोय. दिगंबर हा का दिसतोय? हा घ्या घ्या घ्या, दोघांनी घ्या, घ्या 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 जा ना. विकी घ्या, जा जा घ्या. वेदांत चल तिथे. चला एक गणपती बाप्पा आता घरामध्ये विराजमान होतील.
थांब जरा थांब.
बाबा बाप्पा काय गणपती बाप्पा.
वेदांत वेदांत बघतोय गणपती बाप्पा. आणि इथे पहिली गणपतीची टाक काढली जाईल.
हो हो, इकडनं तिकडे येणार.
काय मागणी आहे व?
वा, मग मागणी येते सगळ्यांना.
काय हो, आता तिकडे जाऊया ना. हा ये आधी तुझ्या आधी आमचा वाचला बघूया.
हा, गेले रांगोळी काढायला.
आरती घ्या तिथे, आरती. थांब जरा, थांब जरा, थांब.
यार 2 मिनिटं.
ते आरती घे पटकन, आरती घे. चला आता गणपती बाप्पा आतमध्ये येतील. येऊ द्या. हा ते नंतर, आधी आतमध्ये येऊ देत. चल आतमध्ये येऊ दे. तिथे आत रांगोळी काढूया. New Raj electricals. Okay, चला आता आपल्या मूळ घरातला गणपती बाप्पा पण बाहेर निघाला आहे. घट्ट पकडा हा. चला
मागे आहे मी.
आहे तो दिसत नाही. हा चला आता फायनली दुसरे बाप्पा पण घराच्या दिशेने रवाना होत आहेत. हा नाही अजून तुम्हाला धरूनच राहायला लागणार आहे. थांबा रे तिथे, थांबा जरा आधी. होय होय, थांबा थांबा थांबा.
टेबल घ्या, थांब 2 मिनिटं. छोटा टेबल आण.
आता या गणपती बाप्पाची पण इथे चाक काढली जाते बघा. हा,
ऊन लागतंय की काय ती पाणी आधी हे करून घे, मग पेटव वरती.
आता इथे गणपतीची आरती केली जाते आणि आता गणपती बाप्पा हा येऊ दे, आतमध्ये येऊ दे.
तुम्ही आतमध्ये उघडून जावा, आतमध्ये.
दरवाजा अरुंद आहे, बघूया, एकदम काटेकोट आणावे लागणार आहे. वरती बघा, येऊ दे आरामात.
हा.
बरं बस झालं, बस येऊ दे. हा
सावकाश घ्या, एका एकानं हात पाय आत या. हा, चारी बाजून लक्ष ठेवा.
आला आला.
फिरवा.
फायनली गणपती बाप्पा आतमध्ये आलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया. आणि थोड्याच वेळात मकरामध्ये विराजमान होतील.
संगीता काय आहे? बाबू बाजूला.
मोरया. हा सावकाश. हा मोरया मोरया.
क्रॉस कर.
ना जाईल जाईल. हा
हा, पाठीमागे धर, धर पाठीमागे.
हा जाऊ देत.
खालना आला का बघा.
थांब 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 थांब.
पुढे आता जाऊ दे पुढे.
असं इकडे खाली करा, इकडून खाली करा पाहिजे.
धर, थांब थांब, धर, धर. परब्या, हे घे.
ती घेऊया.
हा.
तिकडे घे आणि आत घाल.
हा, हे करू. हे घ्या, हे घ्या.